चला सुरुवात करूया आजच्या लाईव्ह सेशनमधील आपल्या बीएमसी एक्झिक्युटिव्हच्या पहिल्या प्रश्नाला. Fill in the blank with the future perfect tense. बघा किती सोपा प्रश्न विचारलेला आहे. जर आपण टेन्स प्रकरण अभ्यासलेला आहे, त्यामध्ये फ्युचर परफेक्ट टेन्सचं स्ट्रक्चर आपण पाहिलेलं आहे आणि त्यावर आधारित आपल्याला हा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे मित्रांनो. मग बघा, फ्युचर परफेक्ट टेन्स म्हटलेला आहे क्लिअरली. फ्युचरसाठी आपण कशाचा वापर करतो? एकतर विलचा वापर करतो किंवा शॅलचा वापर करतो. परफेक्टसाठी आपण हॅवचा वापर करतो आणि त्यानंतर आपण कशाचा वापर करणार आहोत? V3चा वापर करणार आहोत. असं स्ट्रक्चर जे ऑप्शनमध्ये आपल्याला दिसेल ते आपलं फायनल आन्सर असेल. मग या ठिकाणी बघा, विल आहे आणि विल नंतर कंप्लीट हा V1 आहे, म्हणजे हे आपलं उत्तर होणार नाही. इकडे बघा, विल आहे, परफेक्टसाठी हॅव आहे आणि V3 हा कंप्लीटेड आहे, म्हणजे हे आन्सर परफेक्ट टेन्ससाठी बरोबर होईल. आर फ्युचरमध्ये येत नाही म्हणून ऑप्शन 3 कॅन्सल होईल. विल फ्युचरमध्ये येतो परंतु बी आणि ING form येणार नाही म्हणून ऑप्शन 4 या ठिकाणी उत्तर होणार नाही. ऑप्शन 2 आपलं करेक्ट उत्तर होईल. सर्वांना या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते जमलं असेल. सो पहिला प्रश्न अगदी सोपा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारण्यात आलेला होता. ओके, आता बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न काय विचारलेला आहे यांनी की fill in the blank with the simple future tense. Simple future tense विचारलेला आहे. सिम्पल फ्युचर टेन्स म्हणजे काय मित्रांनो? वाक्यामध्ये सब्जेक्ट नंतर एकतर विल येईल किंवा शॅल येईल आणि त्यानंतर व्हर्बचा फर्स्ट फॉर्म येईल. असं स्ट्रक्चर जे ऑप्शनमध्ये आपल्याला दिसेल ते आपलं फायनल आन्सर असेल. मग बघा, in a few years technology हा सब्जेक्ट आहे, यानंतर विल किंवा शाल. बघा, इकडे विल आहे, इकडे विल नाही, इकडे विल नाही, इकडे विल नाही, म्हणजे हेच आपलं फायनल आन्सर होईल. त्यानंतर जर तुम्ही बघितलं तर हा ॲडव्हान्स काय आहे? हा ॲडव्हान्स वर्बचा फर्स्ट फॉर्म आहे. ॲडव्हान्सचा अर्थ काय होतो? प्रगती करणे. ॲडव्हान्स जेव्हा वर्ब म्हणून घेतला जातो तेव्हा त्याचा अर्थ काय होतो? प्रगती करणे. ॲडव्हान्स आपल्याला तो माहिती की आगाऊ घेतलेली रक्कम, शिल्लक जे आधीच आपण रक्कम घेतो, आगाऊ रक्कम जी घेतो त्याला आपण ॲडव्हान्स म्हणतो. परंतु हा ॲडव्हान्स वर्ब म्हणून जेव्हा घेतला जाईल तेव्हा याचा अर्थ काय होतो? प्रगती करणे. आणि हा अर्थ सगळ्यांनी लक्षात ठेवायचा. त्यामुळे ऑप्शन 1 या ठिकाणी सुद्धा आपलं फायनल आन्सर होईल. याही प्रश्नाचं उत्तर आपल्या सगळ्यांना जमलेलं असेल मित्रांनो. अगदी सोपा प्रश्न होता बीएमसी एक्झिक्युटिव्हसाठी. पुढचा प्रश्न बघा, फिल